नाही, निश्चित मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. चिखली विधानसभा मतदारसंघामधला आतापर्यंत जर पार्श्वभूमी पाहिली तर इथं गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारा कुठलाही आमदार अजून अद्यापपर्यंत निवडून गेलेला नाही. इथं शाखा बांधणी म्हणजे शाखा अध्यक्ष ते जिल्हाध्यक्ष असा माझा प्रवास राहिलेला आहे आणि या अगोदर इथले सर्व जे आमदार जे प्रतिनिधित्व करतायत चिखली विधानसभा मतदारसंघातून ते सगळे आयते उमेदवार आहेत. <clears throat> संघर्षातून किंवा संघटनेच्या बांधणीतून कोणी आमदार झालेले नाही, त्यामुळे उदंड प्रतिसाद आहे. यावेळेस निश्चित चिखली विधानसभा मतदारसंघावर जो डाग लागलेला आहे की इथं पैसे घेऊन किंवा राजकीय वारसा घेऊन यावं लागतं आमदार व्हायसाठी, तो वारसा तो डाग पुसण्याचं काम यावर्षी जनता पूर्ण करणार आहे आणि माझ्यासारखा एक साधारण कार्यकर्ता निवडून येईल. नाही, आता मतदारांनी मतं याच्याकरता दिला पाहिजे की प्रश्न कोणताही असो उत्तर फक्त मनसे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं चांगलं नेतृत्व या महाराष्ट्राला त्याची सध्या गरज आहे, खमक्या नेतृत्वाची गरज आहे. पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहता तर अराजकता पसरलेली आहे. आज लहान लहान मुलीसुद्धा सुरक्षित नाही आहे आणि त्यामुळं मनसे हा एक पर्याय आहे. आणि इथेही आम्ही चिखली विधानसभा मतदारसंघ असू द्या, बुलढाणा जिल्हा असू द्या, नेहमी लोकांच्या कामांसाठी रस्त्यावरती असतो. वेळोवेळी त्यासाठी आंदोलनं केली, गुन्हे दाखल केले आणि नेहमी आम्ही लोकांच्या उपयोगी पडणारी माणसं आहोत आणि त्यामुळं लोकांचा बुलंद आवाज या महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये गेला पाहिजे म्हणून सर्व लोकांनी आम्हाला मतदान द्यावं अशी आमची भूमिका आहे. नाही, आता शेवटी ती चर्चा आहे, ती चर्चा जे लोक करतायत त्यांचे अक्षरशः म्हणजे पंढरी घाबरलेली आहे, ते माझ्या उमेदवारामुळे घाबरलेले आहे. या दोघांचे दोन्ही आमदारांचे इतके भांडणं या चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये आहे, दोन्हीमध्ये एवढा तणाव आहे आणि दोन्हीकडचे कार्यकर्ते असू द्या, नेते असू द्या, हे दबावाखाली 5 वर्ष होते. त्यामुळे एक सक्षम पर्याय चिखलीकरांना मी दिलेला आहे आणि लोक अपेक्षित होतं लोकांना की असा तिसरा पर्याय कोणीतरी दिला पाहिजे आणि तो पर्याय माझ्या माध्यमातून या लोकांसमोर दिसत आहे. त्यामुळे दोन्ही आजी माजी आमदार घाबरलेले असल्यामुळं अशी वक्तव्य करतायत. माझी लढत एकंदरीत जर असं पाहिलं कधी आता तर तसं मला सांगता नाही येणार, पण मी जिंकणार एवढं मात्र तुम्हाला निश्चित सांगतो. माझी लढत म्हणजे माझी सगळी निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे. इथले गुंडशाही, दडपशाही, हुकुमशाही याच्या विरोधात माझी लढत असल्यामुळं आणि जनता भरभरून आशीर्वाद मला देत असल्यामुळं मी 100% विजयी होणार आहे. त्यामुळं माझी लढत ही या भयभीत राजकारणाशी असून त्यामध्ये मी विजयी होणार.